निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात मनोरमा खेडकरसह आरोपी असलेल्या दिलीप खेडकर यांना न्यायालयानं तीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. तर मनोरमा खेडकरच्या जामीन अर्जावर येत्या सोमवारी सुनावणी होणार आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश अजित मरे यांनी हा आदेश दिलाय. दिलीप खेडकर यांनी तक्रारदार आणि साक्षीदारांशी कोणत्याही माध्यमातून संपर्क करून त्यांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करू नये. गुन्ह्याच्या तपासात यंत्रणेला मदत करावी. सात दिवसांच्या आत त्यांनी स्वतःचा आणि जवळच्या दोन नातेवाईकांचा कायमस्वरूपी पत्ता आणि मोबाईल क्रमांक तपास अधिकारी किंवा संबंधित पोलीस ठाण्यात जमा करावा, अशा अटीही न्यायालयानं घातल्यात. हा गुन्हा घडल्यानंतर वर्षभराहून अधिक काळानं पोलिसात तक्रार दाखल झाली असून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप दिलीप खेडकरच्या सह आरोपींवर आहे, असं नमूद करत न्यायालयानं दिलीप खेडकरच्या अटकपूर्व जामीन अर्जावर शिक्कामोर्तब केलाय. या प्रकरणात मनोरमा खेडकर यांनी जामिनासाठी तर दिलीप खेडकर यांनी अटकपूर्व जामिनासाठी ॲडव्होकेट सुधीर शहा यांच्यामार्फत न्यायालयात अर्ज केला. त्यावर शुक्रवारी न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी ॲडव्होकेट सुधीर शहा यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं दिलीप खेडकर यांना सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.